मित्रांनो, डिसेंबर 1904 मध्ये रामजी सकपाळ सहपरिवार मुंबईला आले व तेथील लोअर परळ भागातील डबक चाळ नावाच्या एका इमारतीत खोलीत राहू लागले. मुंबईमध्ये आल्यावर भीमराव हे एल्फिन्स्टन रस्त्यावरील सरकारी शाळेत जाऊ लागले. एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये जाणारे ते पहिले अस्पृश्य विद्यार्थी होते. कबीरपंथीय असलेल्या रामजींनी मुलांना हिंदू साहित्याची ओळख करून दिली. इतर जातीतील लोकांच्या विरोधामुळे रामजींनी मुलांना सरकारी शाळेत शिकवण्यासाठी आपल्या लष्करातील पदांचा वापर केला. शाळेत प्रवेश मिळाला तरी भीमरावांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसावे लागे आणि शिक्षकांचे सहाय्य मिळत नसे. मित्रांनो, त्यांना वर्गात बसण्याची परवानगी नव्हती. जेव्हा त्यांना तहान लागत असे तेव्हा शाळेतील पाणी पिण्याच्या भांड्याला किंवा पेल्यालाही स्पर्श करण्याची त्यांना परवानगी नव्हती. तेव्हा एखादा उच्च जातीतील व्यक्ती उंचीवरून त्यांच्या ओंजळीवर पाणी ओतत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी हे काम बहुधा शिपाई करीत. शिपाई उपलब्ध नसेल तर त्यांना दिवसभर पाण्याविनाच राहावे लागत असे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आत्मकथेत या घटनेचे शिपाई नाही तर पाणी नाही असे वर्णन केले. मित्रांनो, 1907 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये मॅट्रिकची परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आणि ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञाती बांधवांनी कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली सभा भरून भिवारामजी आंबेडकरांचे कौतुक केले. एखाद्या अस्पृश्य मुलाने असे यश मिळवणे एवढे दुर्मिळ होते की त्याचे अभिनंदन करण्यासाठी तेव्हा एक जाहीर सभा भरवण्यात आली होती. यावेळी केळुसकर गुरुजींनी स्वतः लिहिलेल्या मराठी बुद्ध चरित्राची एक प्रत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेट म्हणून दिली. मित्रांनो, हे पुस्तक वाचल्यानंतर त्यांना पहिल्यांदाच तथागत भगवान बुद्धांच्या शिकवणुकीची माहिती मिळाली व ते बुद्धांप्रती आकर्षित झाले. आर्थिक अडचणीमुळे रामजी सकपाळ भीमरावांना महाविद्यालयीन शिक्षण देऊ शकतील अशी परिस्थिती नव्हती. त्यामुळे केळुसकर गुरुजींनी मुंबईमध्ये महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याशी भीमरावाची भेट घालून दिली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हुशारी पाहून महाविद्यालयात शिक्षण घेण्यासाठी महाराजांनी त्यांना दरमहा 25 रुपये शिष्यवृत्ती देण्याचे मंजूर केले. त्यानंतर 3 जानेवारी 1908 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एल्फिन्स्टन महाविद्यालयात प्रवेश घेतला व पुढे 4 वर्षांनी 1912 मध्ये त्याने मुंबई विद्यापीठाची राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र विषय घेऊन BA ची पदवी संपादन केली. मित्रांनो, याच वर्षी 12 डिसेंबर 1912 रोजी त्यांना पहिला मुलगा यशवंत झाला.
त्याच सुमारास 2 फेब्रुवारी 1913 रोजी मुंबईमध्ये त्यांचे वडील रामजीचे आजाराने निधन झाले. पुढे 4 महिन्यांनी बडोदा नरेशांकडून प्रति महिने 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांनी प्रयाण केले. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.